नमस्कार, मी अरविंदा भामरे, मुक्काम पोस्ट जवखेडा, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. माझा पहिला कविता संग्रह आसमानचा विद्रोह प्रकाशित झालेला आहे. या काव्यसंग्रहाला महाराष्ट्र साहित्य संस्कृती मंडळाने अनुदान दिलेलं आहे. माझा दुसरा कविता संग्रह तिच्या कपाळावरच्या छिन्न विछिन्न रेषा हा प्रकाशनाच्या मार्गावर आहे. मी आपल्यासमोर एक विद्रोही कविता सादर करीत आहे. कवितेचं नाव आहे एकदा तरी संपावर ने. निर्भया, तुझ्या अंगा खांद्यावर, तुझ्या तळहातावर काळोखाचा डोह उपसून तू शतकानुशतके बंदिस्त जन्माला उंबरठ्यावर झिजवत आलीस. तुझ्या देहाला भोगाचा अड्डा करून तुला लुटत राहिले, कधी पदराआड तर कधी पदरावर नेऊन. तुझ्या देहाला भोगाचा अड्डा करून तुला लुटत राहिले, कधी पदराआड तर कधी पडद्यावर नेऊन. निर्भया, तुझ्या देहाला टांगून तुझी वाटणी झाली तरी तुझा विद्रोही बाणा तू गिळंकृत केलास कोणताही निषेध न करता. आता तर रोजच रस्त्यावरची गिधाडे कुठल्या तरी दुर्कंड्यावर नेऊन तुला लुटतात आणि छिन्न विछिन्न करतात तुझ्या मानवी देहाचे सांगाडे. म्हणून निर्भया, म्हणून निर्भया मी तुला म्हणतोय बंद कर लाकडासारखं जळणं. म्हणून निर्भया मी तुला म्हणतोय बंद कर लाकडासारखं जळणं, मंदिरातलं ओवाळणं आणि बांगड्या घालून वावरणं. म्हणून निर्भया मी तुला म्हणतोय बंद कर लाकडासारखं जळणं, मंदिरातलं ओवाळणं आणि बांगड्या घालून वावरणं. आता रणरागिणी होऊनी हातात शस्त्र घे, आता रणरागिणी होऊनी हातात शस्त्र घे, नाहीतर सडक्या मस्तकात वासनेचा मोह कोंबणाऱ्या तुझ्या छातीवरचे मांसाचे गोळे छाटून फेकून दे. म्हणून निर्भया मी तुला म्हणतोय बंद कर लाकडासारखं जळणं, मंदिरातलं ओवाळणं आणि बांगड्या घालून वावरणं. आता रणरागिणी होऊनी, आता रणरागिणी होऊनी हातात शस्त्र घे, नाहीतर सडक्या मस्तकात वासनेचा मोह कोंबणाऱ्या तुझ्या छातीवरचे मांसाचे गोळे छाटून फेकून दे, नाहीतर या सृष्टीला जन्माला घालणारी तुझ्या योनीला एकदा तरी संपावर ने. निर्भया तुझ्या योनीला तू एकदा तरी संपावर ने. निर्भया तुझ्या योनीला आता एकदा तरी संपावर ने, एकदा तरी संपावर ने आणि एकदा तरी संपावर ने. धन्यवाद.